राष्ट्रवादी पार्टी अजित गटामधून पण बरेच लोक आज पक्षामध्ये इथे सामील होत आहेत. त्यांचाही आता इथे पक्षामध्ये त्यांना आम्ही सामील करून घेणार आहेत. आणि येत्या काही काळामध्ये बरेच माजी नगरसेवक किंवा मुंबई आणि महाराष्ट्रामध्ये माजी नगरसेवक असून माजी आमदार आणि अनेक ज्येष्ठ नेते दुसरे पक्षामध्ये जिथे त्यांना आता समजत आलेलं आहे की ज्या मनात जे स्वप्न त्यांना दाखवण्यात आलं होतं ते कुठेतरी खरं नव्हतं, ते सगळं काही खोटं होतं. आणि ज्या पद्धतीने या महाराष्ट्रामध्ये या महाराष्ट्राची संस्कृती आणि महाराष्ट्राला बदनाम करणारे जे कृत्य काही त्यांचे आमदार करत आहेत, काही खासदार करत आहेत आणि महाराष्ट्राला ज्या पद्धतीने बदनाम करायची ही साजिश सरकारतर्फे चालू आहे, हे सगळ्यांनी समोर आलेलं आहे. मंचावरून पोलिसांना भीती निर्माण करायची, मंचावरून पोलिसांचे फॅमिलीबद्दल बोलायचं आणि त्यांच्यावरती कारवाई होत नाही, हे आपण सर्वांनी बघितलेलं आहे. मंचावरूनच सिटिंग आमदार जर असं बोलत असतील, सिटिंग खासदार जर असे वक्तव्य करत असतील, तर या महाराष्ट्राला कुठे नेणार, महाराष्ट्राची बदनामी कशी होणार? हा प्रगती राज्य, एक नंबरचा राज्य असणारा महाराष्ट्र, त्याला कुठल्या लेवलवरती घेत चाललेलं आहे हे सर्व बघत आहेत. सरकारमध्ये येण्यासाठी पाहिजे ते काही करायला तयार आहे, हे आज सगळं महाराष्ट्र आणि मुंबईमध्ये सगळ्यांना दिसून आलेलं आहे. मला जास्त का नाही बोलायचं आहे, ते आता राष्ट्रवादी सोडून जे इथे आले त्यांनाही मी समोर बोलवतो, ताई त्यांनाही आपल्याला आपलं हे करायचं. त्याच्यानंतर वर्षाताई आपल्याशी बोलतील.
मी खूप आपल्या सगळ्यांचे या ठिकाणी स्वागत करते आणि धन्यवाद व्यक्त करते की आपण सगळेजण या ठिकाणी आलात.
परशुराम शर्मा.
आणि आमच्यासाठी खरं तर हा दुग्ध शर्करा योग आहे, यासाठी आहे की आजच आम्हाला आमचे अखिल भारतीय काँग्रेसचे प्रभारी मिळाले UB Venkateshji, आणि ते आमच्या आता या ठिकाणी या कार्यक्रमानिमित्त उपस्थित आहे. सकाळपासून ते आल्यापासून ते लोकांना, कार्यकर्त्यांना भेटत आहेत. आज मला माहिती आहे की आमचं एक आंदोलन होतं, ज्या आंदोलनामध्ये सुद्धा ते सामील झाले आणि आता ते या ठिकाणी आलेले आहेत. आणि जसं मी म्हटलं की दुर्ग शर्करा योग यासाठी आहे की आजच आमच्या पक्षामध्ये, काँग्रेस पक्षामध्ये, मला आनंद आहे की आपल्या पक्षामध्ये आदरणीय संजय पांडे साहेब, जे आपल्या सगळ्यांना माहिती आहे की मुंबईचे डॅशिंग पोलीस आयुक्त म्हणून त्यांनी काम केलेलं आहे, त्यांचं एक वेगळं व्यक्तिमत्व आहे आणि सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये सातत्याने त्यांनी लोकांना मदत करण्याचा प्रयत्न केलेला आहे. खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला माहिती आहे की त्यांचा मुंबईशी जनसंपर्क आहे आणि मुंबईमधल्या प्रत्येक माणसाला, प्रत्येकाला ते ओळखण्याचं काम करतात. त्यामुळे त्यांच्या येण्याने आम्हाला नक्कीच या काळामध्ये काँग्रेसमध्ये त्यांनी हा निर्णय घेतला. मला आता खरं धन्यवाद द्यायला पाहिजे की ज्या तऱ्हेने आदरणीय मल्लिकार्जुन खरगे साहेब आणि आदरणीय राहुल गांधीजी ज्या वेळापासून आपल्याला माहिती आहे की लोकसभेच्या इलेक्शन पूर्वीपासून ज्या तऱ्हेने या देशाचं संविधान वाचलं पाहिजे, ह्या देशामध्ये लोकशाही जगली पाहिजे, या देशामधल्या स्वायत्त यंत्रणा, या देशामधलं असलेलं जे संविधानाची चौकट ही टिकली पाहिजे, ही भूमिका सातत्याने मांडत होते. आणि त्यामुळेच काही लोक म्हणत होते की 400 पारचा नारा होणार आहे, पण तो 400 पारचा नारा हा 240मध्ये समेटला गेला. आज इतरांच्या मदतीने सरकार त्यांचं जरी केंद्रामध्ये बनलं असलं NDA सरकार, तरीसुद्धा लोकांमध्ये आणि स्पेसिफिकली मी महाराष्ट्राच्या जनतेच्या याच्यामध्ये खूप आभार मानते, कारण महाराष्ट्राच्या जनतेने मोठ्या प्रमाणामध्ये महाविकास आघाडीला त्या ठिकाणी आशीर्वाद दिला आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातून त्यांनी जे आहे मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी सगळे खासदार निवडून देण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळे मला या गोष्टीचा आनंद आहे की या मधल्या काळापासून आपण बघत आहात की जसा सन्माननीय अस्लम शेख साहेबांनी उल्लेख केला, महाराष्ट्राच्या राजकारणाला आणि महाराष्ट्राच्या ज्या पुरोगामित्व प्रगतीला कुठे ना कुठे सातत्याने जे आहे ते ठेच पोहोचवण्याचं काम काही मंडळी करत आहेत. आज सुद्धा आमचं जे आंदोलन होतं ते त्या संदर्भामध्ये होतं की जननायक आदरणीय राहुल गांधीजी ज्यांच्याबद्दल जे बोललं गेलं, मग आमदार संजय गायकवाड.
पहिले मराठी में बोलता हूँ. या व्यासपीठावर आमच्या बरोबर उपस्थित आमच्या मिस्टर व्यंकटेश साहेब AICC वरून आलेले आणि आमच्या अध्यक्ष महोदया आणि त्याबरोबर अस्लम शेख साहेब. आम्ही सर्वात आधी हे आज मी काँग्रेस पक्षाला प्रवेश करतो आहे ही गोष्ट नाही आहे. 2004ला मॅडमला माहिती असेल, आम्ही तेव्हापासून काँग्रेसला जॉईन करण्याच्या माझी इच्छा होती. लोकांनी मला विचारलं आता बाहेर येताना, आत येताना मी म्हटलं, "I am entering a family." आणि ह्या फॅमिलीला मी आजपासून जोपासत नाही, आम्ही फार जुन्यापासून जोपासतो आहे. दुसरा काही पर्यायच नाही, दुसरा कुठलाही आमच्या समोर असा प्रश्न नाही. लोक आमची भूमिका सेक्युलर भूमिका आहे. आता आपण वोट दाखवून दाखवा सेक्युलर किती पार्टी आहेत. आणि आता हे काँग्रेसची 140 वर्षाची जी भूमिका मॅडमनी मांडली, मी त्याच्याशी मलाही सगळ्यांना माहिती आहे. त्याच्याशिवाय दुसरी पार्टीला जॉईन करण्याच्या कुठलाही कुठलाही माझ्या मनात नव्हता. बरेच लोकांनी बरेचसे प्रश्न केले, बरेचसे त्यांनी उदाहरण दिले, पण तसं काही होणार नव्हता. मी जास्त काही बोलत नाही. बोलण्याचे बरेच बरेच संधी मला मॅडम आणि या पार्टी आम्हाला देईल. फक्त एवढंच सांगतो आहे साहेब, आम्ही सुद्धा इथे पोलीस कमिशनर होतो. मॅडमनी एकच वाक्य म्हटलं, "डरो मत." आणि मलाही आपल्या मी त्यांना पाठिंबा देतो, आपल्या राहुल गांधी साहेबांनी जे म्हटलं त्याला पाठिंबा देतो. ह्या महाराष्ट्रामध्ये आम्ही आज जे जॉईन होऊन सुद्धा आपल्याला असं आश्वासन देतो की आमचे लोक जेव्हा येतील, आमचे लोक जेव्हा या सरकारमध्ये येतील, कमीत कमी सामान्य नागरिकला डरण्याची पाळी येणार नाही. आज प्रत्येक नागरिकाला डरण्याची जी परिस्थिती आहे, त्याला आपल्याबरोबर आपल्यासोबत राहून आम्ही दूर करण्याचा पूर्ण प्रयत्न करू. एवढा सांगून माझे दोन शब्द संपवतो.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.